नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, iyatta chauthi manthan आजच्या टॉपिकचं नाव आहे वर्गीकरण. त्यामध्ये गटात न बसणारी आकृती व्यवसाय 6 आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रश्न 1 ते 13, खालील प्रश्नात गटात न बसणारी आकृती ओळखा. प्रश्न पहिला, विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. बघा, पर्याय क्रमांक 1 मध्ये त्रिकोणात त्रिकोण आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये वर्तुळात वर्तुळ, पर्याय क्रमांक 4 मध्ये आयतामध्ये आयत आहे. म्हणजे जी आकृती बाहेर आहे तीच आकृती आतमध्ये लहान आहे. पण पर्याय क्रमांक 2 मध्ये बघितलं तर या ठिकाणी षटकोन दिलाय आणि षटकोनात चौकोन दिला, म्हणून ही गटात न बसणारी आकृती आहे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. त्यानंतर प्रश्न दुसरा, मित्रांनो प्रश्न दुसरा जर आपण बघितला तर यामध्ये जी शा प, म्हणजे वरच्या भागामध्ये जी आहे, दुसऱ्या भागामध्ये शा प, त्यानंतर जी शा प, जी शा प, पर्याय क्रमांकामध्ये सुद्धा जी प शा या क्रमाने अक्षरे आलेले आहेत. म्हणजे पहिल्यामध्ये जो जी आहे त्या जीची वेलांटी पहिली आहे, त्यानंतर अगोदर शा यायला पाहिजे होता आणि नंतर प यायला पाहिजे होता, पण अगोदर प आला आणि नंतर शा आला, म्हणून या ठिकाणी अक्षरांचा क्रम उलट मागे पुढे झालेला आहे. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न तिसरा, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4. आपण या ठिकाणी बघू शकतो आपल्याला जे बाण दिलेले आहेत ते बाण एकमेकांच्या विरुद्ध आहेत, दोन बाण एकमेकांच्या विरुद्ध आहेत. पर्याय क्रमांक 2 मध्ये पण तेच आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये तेच आहेत, पण पर्याय क्रमांकामध्ये बाण एकमेकांच्या विरुद्ध आहे, पण एका बाणाचं जी मागची रेषा आहे ती जास्त लांब आहे आणि एका बाणाचं जे टोक आहे ते टोक जास्त मोठं झालेलं आहे, म्हणून ही आकृती वेगळी आहे. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. यानंतर प्रश्न चौथा, मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकतो प्रश्न 4 मध्ये पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 या तीनही आकृत्या सारख्याच आहेत. पण पर्याय क्रमांक 3चा जर आपण विचार केला तर पर्याय क्रमांक 3 मध्ये त्रिकोण त्रिकोण आणि या ठिकाणी त्रिकोण त्रिकोण, म्हणजे आपण या ठिकाणी बघितलं तर चौकोन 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 हे जे चौकोन आहेत त्याऐवजी या ठिकाणी त्रिकोण आलेले आहेत. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 1, 2, 4 हे पर्याय सारखे आहेत, तिसरा पर्याय वेगळा आहे, म्हणून ही गटात न बसणारी आकृती आहे.
प्रश्न पाचवा, मित्रांनो आपण प्रश्न 5कडे बघितल्यानंतर लगेच आपण सांगू शकतो तीन आकृत्या सारख्या आहेत. पर्याय क्रमांक 3मध्ये जे दोन वर्तुळ आहेत ते दोन वर्तुळ भरलेले आहेत, रंगवलेले आहेत, म्हणून हा पर्याय वेगळा आहे. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 ही गटात न बसणारी आकृती आहे. प्रश्न नंबर 6, मित्रांनो सहाव्या प्रश्नाच्या चारही पर्यायांकडे आपण जर बघितलं तर लगेच लक्षात येईल पर्याय क्रमांक 2मध्ये जे दोन त्रिकोण आहेत त्या त्रिकोणामध्ये असणारे वर्तुळ भरलेले आहेत, म्हणजे ही आकृती वेगळी आहे, म्हणजे गटात न बसणारी आहे. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न सातवा आपण बघितला तर सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4मध्ये वर्तुळामध्ये एका भागामध्ये चौकोन आलेला आहे बघा, पण या ठिकाणी पर्याय क्रमांक 2मध्ये हा चौकोन आलेला नाहीये, म्हणून तो वेगळा पर्याय आहे. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. त्यानंतर प्रश्न आठवा आपण बघितला तर आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. मित्रांनो पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 या आकृत्या 4 रेषांपासून बनल्यात. 1, 2, 3, 4. चौकोनाची आकृती 4 रेषांपासून बनली, डब्ल्यू सुद्धा 4 रेषांपासून बनला, पण पर्याय क्रमांक 1 मध्ये असणारी जी आकृती आहे ती 5 रेषांपासून बनलेली आहे, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 9, मित्रांनो नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, 2 आणि 3 मध्ये जे भरलेले चौकोन आहेत ते भरलेले चौकोन एकमेकांच्या विरुद्ध बाजूला आहेत. पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 1 मध्ये तेच आहे, पण पर्याय क्रमांक 4 मध्ये बघितलं तर भरलेले जे चौकोन आहेत ते एका रेषेत आलेले आहेत, म्हणून हा पर्याय वेगळा आहे. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न 10वा जर आपण बघितला तर मित्रांनो जो बाण आहे आणि त्या बाणाच्या खाली असणारा जो गोल आहे तो भरलेला आहे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये, म्हणजे या तीन आकृत्या सारख्या आहेत. गटात न बसणारी आकृती आहे पर्याय क्रमांक 2, कारण की पर्याय क्रमांक 2 मध्ये जो बाण आहे त्या बाणाच्या खाली असणारा गोल आलेला नाहीये आणि तो भरलेला तर नाहीच आहे, म्हणून 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. त्यानंतर आहे प्रश्न नंबर 11. मित्रांनो 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आपण या ठिकाणी बघू शकतो पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 या तीनही आकृत्या सारख्या आहेत. पर्याय क्रमांक 3ची आकृती वेगळी आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये वर त्रिकोण आला आणि खाली चौकोन आला. जो वर चौकोन पाहिजे होता आणि खाली त्रिकोण पाहिजे होता, म्हणजे गटात न बसणारी आकृती आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 12. मित्रांनो, 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पर्याय क्रमांक 1, 2 आणि 3मध्ये ज्या आकृत्या दिलेल्या आहेत त्या आकृत्यामध्ये असणाऱ्या रेषा या आडव्या आहेत, पण पर्याय क्रमांक 4मध्ये ज्या आकृतीमध्ये असणाऱ्या रेषा आहेत त्या उभ्या आहेत, म्हणून ही गटात न बसणारी आकृती आहे, ही आकृती वेगळी आहे, म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 13वा आणि शेवटचा प्रश्न आहे या व्हिडिओमधला. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आपण या ठिकाणी बघू शकतो पर्याय क्रमांक 1, 2 आणि 4 या तीनही आकृत्या सारख्या आहेत, पण पर्याय क्रमांक 3मध्ये या चौकोनामध्ये ही रेषा नको होती, या ठिकाणी ही रेषा आलेली आहे, म्हणजे ही आकृती वेगळी आहे, म्हणजे आकृतीचा हा भाग वेगळा आहे, म्हणून तिसरा पर्याय हा इतर तीन आकृत्यांपेक्षा वेगळा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हा गटात न बसणारा आहे, म्हणून 13व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं आपण व्यवसाय 6 बघितलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.